Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांना घरी घालण्यासाठी गाऊन हा आउटफिट कम्फर्टेबल वाटत असला तरी तो घरात घालण्यापुरताच मर्यादित असतो आणि आपल्याला गाऊनमध्ये पाहायला कोणालाही घरात आवडत नाही आणि नाईटी किंवा मॅक्सी वापरणे आता फारच आउटडेटेड किंवा बोरिंग झाले आहे. बदलत्या काळानुसार नाईटी आणि मॅक्सीची जागा आता तर फॅशनेबल आणि आरामदायक फॅशनेबल कपड्यांनी घेतली आहे. तेव्हा घरी गाऊन घालण्यापेक्षा तुम्ही असे ब्युटिफुल कॉटनचे प्रिंटेड कुर्ती सेट परचेस करू शकता. सॉफ्ट, कम्फर्टेबल अशा कॉटन फॅब्रिकच्या कुर्तीमध्ये शरीराला आराम मिळतो आणि दिसायला खूपच आकर्षक आणि सोफिस्टिकेटेड दिसतात. कॉटनचे ड्रेस हे हलके असतात, त्यामुळे कोणत्याही वयोगटातील स्त्रियांनाही कॅरी करायला सोपे असतात आणि बेस्ट असतात. त्यामुळे दिवसभर गाऊन घालण्यापेक्षा असे स्टायलिश, ट्रेंडी आणि फॅन्सी पॅटर्नचे ड्रेस तुम्ही घातला तर नक्की स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. सध्या अशा बांधणी प्रिंटच्या सिम्पल राऊंड नेकच्या कुर्ती देखील खूप फॅशनमध्ये आहेत. या कुर्तीच्या नेकला मिरर वर्क असल्याने या कुर्तीज खूप सुंदर दिसतात. या कुर्तीवर तुम्ही लेगिन्सऐवजी व्हाईट कलरची प्लाझो किंवा स्ट्रेट पॅन्ट स्टाईल केल्यास आणखीनच स्मार्ट आणि सुंदर तुम्ही दिसू शकता. जर तुम्हाला पोट असेल किंवा बेली फॅट असेल तर तुम्ही बांधणीचे असे राऊंड कुर्ती सेट खरेदी करू शकता. अंगरखा स्टाईलचे व्हीनेक पॅटर्नचे असे प्रिंटेड कुर्ती सेट तुम्ही ट्राय करू शकता. मल कॉटनचे असे कुर्ती सेट देखील डेली यूजसाठी एक चांगला पर्याय आहे. मल कॉटन हे फॅब्रिक मऊसूत आणि हलके असल्यामुळे दिवसभरासाठी यामध्ये तुम्हाला आराम आणि स्टायलिश लुक मिळतो. सध्या असे फॅन्सी कुर्ती सेट देखील खूप फॅशनमध्ये आहेत. प्रिंटेड कॉलर नेक पॅटर्नचे हे cord set slim trim look देतात आणि मॉडर्न दिसतात. ऑफिस यूजसाठी, कॉलेज वेअरसाठी बेस्ट आहेत. बोटनेकचे असे सिगार सेटही तुम्ही डेली सुंदर दिसण्यासाठी पिक करू शकता. प्रिंटेड कुर्ती आणि प्लेन पॅन्ट खूप सुंदर दिसतात. या कुर्ती पोटली डिझाईन आणि एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये पाहायला मिळतात. भरपूर कलर ऑप्शन्सही यामध्ये पाहायला मिळतात. विथ दुपट्टा किंवा विदाऊट दुपट्टा असे सेट कॉटन कुर्तीमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रेसचा पॅटर्न निवडू शकता. कॉटन कुर्तीमध्ये लाईट आणि डार्क असे कलर शेडचे कुर्ती सेट्स अवेलेबल असतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कलर आणि प्रिंट्सची निवड करू शकता. कॉटनमध्ये ए लाईन, स्ट्रेट फिटची कुर्ती सेट देखील खूप सुंदर वाटतात. सुंदर सुंदर अशा डिझाईनमध्ये, ट्रेंडी नेक डिझाईनमध्ये आणि विविध प्रिंटमध्ये कॉटनच्या कुर्ती अवेलेबल असतात. अशा कुर्तीजमध्ये तुम्हाला स्मार्ट, सोफिस्टिकेटेड आणि स्मार्ट लुक मिळतो. 350 रुपयांपासून असे कुर्ती सेट्स अवेलेबल आहेत. Collar neck, V neck, round neck, square neck अशा वेगवेगळ्या नेक डिझाईनमध्ये हे कुर्ती सेट खूप सुंदर वाटतात. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.